तुकडेबंदी कायदा रद्द करण्याची घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. महाविकास आघाडीकडूनही या निर्णयाचं स्वागत करण्यात आलं. वरिष्ठ अधिकाऱ्यांची समिती गठीत करणार, लाखो शेतकऱ्यांना या माध्यमातून दिलासा मिळणार आहे.
आतापर्यंतच्या मागच्या दहा वर्षाची मागणी होती, तुकडेबंदी कायदा निरस्त करा, एक हजार फुटाच्या वरच्या भूखंडाला रेग्युलाइज करा, कायदेशीर करून द्या, त्यांची रजिस्ट्री होत नाही. आता मात्र सर्व बंधनं त्या ठिकाणी मुक्त करतो आहे, पण त्या ठिकाणी आम्हाला एक चांगली एस ओ पी, म्हणजे असं एस ओ पी की ज्यातनं गरीब माणसाला हेलपाट्या माराव्या लागणार नाही, आर्थिक दुर्बल व्यक्तीला सरकारकडे त्या ठिकाणी फेरे करावे लागणार नाही किंवा सरकारी कार्यालयामध्ये खेटा मारावा लागणार नाही, असा चांगली एस ओ पी आम्ही करतोय.
तर हा तुकडेबंदी कायदा नेमका काय पाहूयात. तुकडेबंदी कायदा एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये लागू झाला. शेतीचे तुकडे होऊ नये, उत्पादन क्षमता वाढावी, छोट्या छोट्या जमिनींच्या व्यवहारांवर नियंत्रण ठेवणं हा तुकडेबंदी कायद्याचा उद्देश. सरकारने तालुकानिहाय बागायती जिरायती क्षेत्रासाठी किमान मर्यादा ठरवली. मर्यादेपेक्षा लहान क्षेत्रफळाच्या खरेदी विक्रीवर बंदी. सध्या बागायतीसाठी दहा गुंठे, जिरायतीसाठी वीस गुंठ्याखालील व्यवहार प्रतिबंधित.